विरारच्या विवंता हॉटेलमधला हा सगळा प्रकार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत ठाकरे गटाच्या Kishori Pednekar आहेत आपल्यासोबत. किशोरीजी, vinod tawde पैसे वाटतायत असा आरोप केला जातोय विरारमध्ये.
या इलेक्शनमध्ये सगळा विनोदच करायचं ठरवलंय का या लोकांनी? इलेक्ट्रॉल बॉन्ड मधनं आलेले पैसे त्याचा कुठेही देश पातळीवर हिशोब देत नाहीये आणि इलेक्शनला हेच पैसे वापरतात. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हे सगळं आता त्यांनी समीकरण ठेवलंय. विनोद तावडेंसारखे वरिष्ठ नेते जे देश पातळीवर काम करतात ते हेच काम करतात का देश पातळीवर? आणि वर सांगतात एक आहे तो सेफ आहे, कुठला एक आहे तो सेफ आहे? और वरती तोंड करून सांगतात कटेंगे बटेंगे, अहो महाराष्ट्र लुटेंगे, अशी यांची प्रवृत्ती आहे. आणि म्हणून असे पैसे वाटतायत आणि सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी हे पकडलंय, त्यांचं मी जाहीर अभिनंदन करते. हे असं होताच कामा नये. लोकांना त्यांच्या पक्षाच्या विचारधारेशी, तिथल्या उमेदवारांनी केलेल्या कामाशी मिळतं जुळतं घेऊन मतदान केलं पाहिजे. हे उघड उघड हे भ्रष्टाचार करतायत आणि हेच भ्रष्टाचारावर बोलणार, हेच सगळ्यांना बोलणार, महिलांचा अपमान करतायत, जे त्यांचे मित्र पक्ष आहेत, खाष्ट सासू म्हणून त्यांचा उल्लेख करणार, हे सगळ्याला प्रोत्साहन देणारे भ्रष्ट लोक आहेत.
किशोरीजी, राज्यभरात अनेक ठिकाणी खरं तर भाजपकडून पैसे वाटल्याचा आरोप केला जातोय. निवडणूक आयोग मात्र कोणतीच कारवाई करत नाही असं देखील बोललं जातंय. काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
नाही, निवडणूक आयोग त्यांच्या घरचा म्हणतात ना, म्हणजे खरं असं बोलू नये पण ते घरात बसल्यासारखे करतायत. कान नाक त्यांनी बंद केले, डोळे बंद केलेत, त्यांना कुठल्याच संवेदना नाही राहिलेत आयोगाला. आणि आयोगाला विकत घेतलंय का?
किशोरीजी, पुढे एक राजकीय पक्ष म्हणून कशा पद्धतीने तुम्ही पाठपुरावा कराल या घटनेचा? तर आपण पाहतोय Kishori Pednekar यांनी देखील भाजपवर सडकून टीका केली आहे. विरार मधल्या हॉटेलमधली ही दृश्य आहेत. vinod tawde यांनी पैसे वाटल्याचा आरोप हा बहुजन विकास आघाडीकडून केला जातोय.